आता थेट जातोय हजार संजय राऊत बोलतात तिथे किंवा महाराष्ट्रात फडणवीसांना सांगायलाच पाहिजे किंवा त्यांना विचारूनच निर्णय घेतले पाहिजे पक्षा सर्व पक्षांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांनी सर्व पक्षांच्या हा हट्ट कशासाठी आहे हा अनाठाही हट्ट आहे अजित पवार हे राज्याचे एक महत्वाचे नेते होते त्याही देशातले शरद पवार नंतर पवार कुटुंबाचे एक महत्वाचे कर्ते पुरुष होते त्यांच्या कुटुंबात चर्चा झाली असेल पण त्यांच्या दोन पक्षातल्या प्रमुख जर चर्चा झाली असेल तर असं होऊच शकत नाही माझ्याशी चर्चा झालीच नाही हा हट्ट आणि हा हट्ट हा योग्य नाही प्रेसिडेंट ट्रम्पशी अशा प्रकारचा घामेडा करार करताना ट्रेड डी बरं का डरटेडी तुमचे मोदी कोणाशी बोलले होते देश विकायला काढला दे तेव्हा देश विकला जातो तेव्हा नाही ना हा ना। त्यांचा वेगळा अंतर्गत विषय सर कुटुंबाचा विषय तुम्ही म्हणजे अनेक ठिकाणी सुमित्रा पवारांच्या शपथविधीत घाई झाली असा एक सूर उमटत होता तर त्यावर काल प्रफुल पटेलांनी असं म्हटलं की पवार कुटुंबात तीन दिवस शोक पाळण्याची परंपरा आहे पत्ते। पटेल पटेलांनी काय पवार कुटुंबाचं मुखिया केले का प्रफुल्ल पटेल यांना बघा कुटुंबातला शोक म्हणजे पुरता असतो म्हणजे कोणती विधी करतात मला काय काय पडायचं नाही पण साधारण हिंदू संस्कृतीमध्ये तेरा दिवसाचा शोक असतो आपण तेरा दिवसाचे साधारण शोक पाळतो अर्थात शरद पवार ज्या विचारसरणीतून आलेले आहे आम्ही सगळेच त्याच्यामध्ये या कर्मकांडाला महत्व नाही हे जरी खरं असलं तरी सुद्धा प्रफुल पटेल जे त्यांची सांगत आहेत पण महाराष्ट्राच्या लोकभावना ज्या होत्या त्या प्रसिद्ध झाल्या आहेत किंवा लोकांपर्यंत आलेल्या आहेत आणि याच्यावरती आता फार चर्चा न केलेली पाहिजे तुमच्यावरती नाव न घेता त्यांनी बऱ्यापैकी चिडचिड केली की आमच्या पक्षाचा अध्यक्ष कोण ठरवायचा हे कोण ठरवणार ठाकरे वाकरे ठरवणार बघा की ठाकरे बाकरे भाकरे वगैरे जे का बोलत आहेत पण महाराष्ट्राला पटेल असंच करा एवढंच मी सांग महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला जे पटेल तेच करा अजित पवारांचा पक्ष हा पवारांचा पक्ष होता पटेलांचा पक्ष नाही तर त्यांनी चिडचिड करू नये प्रफुल पटेल हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत त्याहीपेक्षा ते मोदी आणि शहांचे भक्त आहेत जास्त त्यांनी त्यांचं ते कार्य करत राहा पण अजित पवारांच्या पक्षाविषयी निर्णय घेण्याचा पूर्ण अधिकार त्यांच्या पक्षाच्या लोकांनाच आहे त्यांनी म्हणतो त्यांनी तर क्लिअर केलं मी राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाही या प्रोसेसच्या बाहेर असेल असं त्यांचं विधान हे आहे ते म्हणता येत उशीर अध्यक्षाचा निर्णय हा कुटुंबच घेत पण ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कुटुंब पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे मी पुढे चुकीचं म्हणतो त्यांच्या पक्षाची पक्षाचे त्यांच्या पक्षाचे प्रमुख नेते ज्यांना अमित शहा आदेश देतील त्यानुसार ते निर्णय घेतील एकनाथ शिंदेचा पक्ष आणि अजित पवारांचा पक्ष हे दोन्ही पक्ष अमित शहा यांनी स्थापन केलेले आहेत त्यांची जी एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया जे बीजेपी बरं का ही त्यांची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्या कंपनीचे हे सगळे शेअर होल्डर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार आणि शिवसेना एकनाथ शिंदे हे त्याचे शेअर होल्डर आहे त्याच्यामुळे त्यांचे निर्णय जे घेणार आहे ते इलेक्शन कमिशन प्रायव्हेट लिमिटेड बीजेपी इंद ब्रॅकेट आणि अमित शहा हे दोनच लोक त्यांचा निर्णय घेतले तुम्ही काल ट्विट केलं होतं त्याचे वेगवेगळे वेग अडचणी झाले त्याच्यावरती काही भाजपच्या नेत्यांनी सांगितलं हे शरद पवारांना विचाराकार की सोनिया गांधी का पंतप्रधान पद घेतलं नाही खरंतर संकेत असा होता की सुमित्रा पवार यांनी ते पद घेतलं गेलं म्हणून ते ट्विट होतं का त्याचा ट्विटचा अर्थ असत बघा आमच्या प्रत्येक वाक्याचा अर्थ चिवडत असाल तर कठीण माझ्या समोर एक बातमी आली माझ्याकडे खूप जुनी माझ्याकडे रेफरन्सेस असतात तर सहज म्हटलं लोकांना माहिती पडावं त्या काळात काय पिढी बदलली नव्या पिढीलाही कळलं पाहिजे की चाळीस वर्षापूर्वी पन्नास या देशामध्ये दे काय घडामोडी घडल्या होत्या त्यासाठी केलेले ट्विट आहे त्याच्यामध्ये कोणी कोणाशी संबंध जोडणार हे त्यांच्या मनातली खाई त्याला खवखवे असं मराठीमध्ये म्हण आहे बरं का तुम्ही कशाला ओरून काढून एकमेकाशी अर्थ जुळवताय चुकीचं आहे ते चंद्रपुरामध्ये उद्धव एक ऑडिओ क्लिप अजित पवारांची ऑडिओ क्लिप आता काही समोर आली आहे आठ वाजून सदोतीस मिनिटांनी अजित पवारांनी संवाद साधलेला एक मिनिटांची ती ऑडिओ क्लिप आहे जर अपघात आठ बेचाळीस त्रेचाळीस ला घडला तर पाच सहा अगोदर दादा विमानातून संवाद साधताय आता मी कसं काय त्याच्यावरती बोलणार या तांत्रिक गोष्टी आहेत जी चौकशी आता त्या संदर्भात करतायत त्याच्या समोर या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत <coughs> मी ते पाहिलं विषय पण त्यांनी शेवटच्या कॉलवर हे कन्वे केलं आहे की आम्ही पण सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जातो बाळा माळी समाजाला मी जिल्हा परिषदेची उमेदवारी आता ह्या लहान लहान गोष्टी आहेत अजित पवारांनी भारतीय जनता पक्षाचा अजेंडा स्वतःवर थोपवून घेतला नाही हे मी वारंवार सांगतो अजित पवार हे शरद पवार साहेबांप्रमाणे शाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण यांच्या विचारधारेला मानणारे राजकीय नेते होते आणि भारतीय जनता पक्षाबरोबर गेले तरी त्यांनी एकनाथ शिंदेप्रमाणे स्वतःचा विचार कुंटीला टांगून ठेवला नव्हता ते स्वतःच्या विचारानेच काम करत होते हे बहुतेक देवेंद्रजींना माहीत नसेल सर भाजप प्रस्ता प्रस्ताव आला चंद्रपुरात तुम्हाला शिवसेनेला की सव्वा वर्ष आम्ही सव्वा सव्वा वर्षाचा महापौर करण्याचा प्रस्ताव दिननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चंद्रपूर संदर्भातील जो निर्णय घेतला आहे तो असा आहे कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाही आमचे तिकडले जे जिल्हा प्रमुख किंवा इतर जे लोक निवडून आलेले आहेत त्यांना या स्पष्ट सूचना आहे आपल्याला एकतर विरोधी पक्षात बसू विरोधी पक्ष नेता म्हणून काम करू नाहीतर जी काय चर्चा करायची आहे ती पी ती काँग्रेस पक्षाबरोबर पण भारतीय जनता पक्षाबरोबर जाण्यासंदर्भातले कोणते संकेत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलेले नाही ज्यांच्यावरती जास्त केसेस होत्या पक्षपुटीच्या अगोदर तेच नेते पक्ष विलीनीकरणाला मर्जरला विरोध करताना पाहायला मिळत आहेत त्यामागे काही बीजेपीचा हात आहे का असं शंका उपस्थित मोदी अमित शहा सोबत भेट झाली हे बघा प्रफुल्ल पटेल यांचे दोन्ही पाय भाजपमध्येच आहेत एक पाय नाही म्हणत मी पटेलांचे तटकऱ्यांचे आणि ह्याचं कारण तुम्ही सांगताय तेच आहे की ज्या पद्धतीनं ईडी सीबीआयनं अनेक राजकीय नेत्यांवरती दबाव टाकण्यासाठी गुन्हे दाखल केले छळ केला त्याच्यामुळे कमजोर हृदयाची माणसं आहेत सगळी आमच्यासारखी धारसी लोक नाही आहेत ते जो होगाव देखायला जायगा में डालना आहे डाल दो चलो हमारा मोका आहे का तो आपण डाल दे तो हे या गोष्टी होतच राहणार आहेत आणि आज त्यांच्या अजित पवारांच्या पक्षाचे बहुसंख्य आमदार अधिक अशाच प्रकारचे खटले आहेत गैरव्यवहार आर्थिक अपराधपर बँका लुटणं बर का त्यानंतर चुकीच्या पद्धतीनं जमिनीचे व्यवहार करणं अशा प्रकारचे किंवा साखर कारखान्यांच्या संदर्भात चुकीचे व्यवहार करणं त्याच्यामुळे यांच्यावरती अशा प्रकारचे दबाव आहे त्यांच्या पक्षामध्ये नव्वद टक्के लोक हे सरंजामदार आणि वतनदारच आहेत जेणे अशा प्रकारचं काम करून विधानसभा लोकसभा लढल्याची बघा त्याच्यामध्ये काय चुकीचं असं म्हणत नाही त्यांचा पक्ष आहे आणि त्याच्यामुळे आता हसन मुश्रीफ हसन मुश्रीफ मी ऐकत असतो हल्ली फार मोठं प्रवचन देशाला देत असतात महाराष्ट्राला त्यांच्या घरी जेव्हा ईडीची रेड पडली तेव्हा ते आणि त्यांचं कुटुंबाची वक्तव्य तुम्ही ऐका किरीट सोमाय किरीट सोमय ईडीची रेड पडली तेव्हा आम्ही टीव्हीला लाईव्ह पाहत होतो आमच्या घरावरती ईडीची रेड पडली तेव्हा आमच्या घरातल्या बायका समोर आल्या नाहीत रडत आम्ही धाडसानं सामोरा गेलो अनेक लोक गेले नवाब मलिक गेले अनिल देशमुख गेले असे अनेक लोक गेलेले आहेत पण ह्यांच्या घरावर जेव्हा ईडीच्या कारवाया झाल्या भले त्या खोट्या असतील तेव्हा तुमच्यासारखे धिप्पाड पुरुष जे कसे गर्भगळीत झाले महाराष्ट्रानं पाहिलं त्याच्यामुळे ते जे आता काय सांगत आहेत प्रवचनं देत आहेत हिमतीची धारसाची नैतिकतेची त्याच्यावरती महाराष्ट्र विश्वास ठेवणार लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये शिवसेनेने अजित पवारांवरती केलेले आरोप पाहिले त्यानंतर अजित दादा गेल्यानंतर अचानक त्यांच्यावरती आलेलं प्रेम दिलेल्या जाहिराती हे महाराष्ट्राने कसं घ्यायचं ढोंग ढोंग आहे भारतीय जनता पक्षासारखा ढोंगी पक्ष इतिहासात नाही आणि अजित पवारांच्या अपघातासंदर्भात ज्या शंका व्यक्त केलेल्या आहेत अनेक ठिकाणावर आपल्याला माहीत आहे त्याच्यामुळे थोडंसं रंगसभिती करण्यासाठी जाहिराती दिल्या ज्यापूर्वी अनेक प्रमुख या महाराष्ट्रात निधन झालेलं आहे अनेक जे भारतीय जनता पक्षावर काम केलं आहे त्याच्या वेळेला अशा जाहिराती भाजपने दिलेल्या नाहीत अजिबात नाहीत अनेक मोठे नेते गेलेले आहेत अनेक मोठे ओमप्रज सिंग निंबाळकर म्हणतात की मध्ये घोटाळा लावडूनच चालवलं नसतो ठीक आहे सर कार्यस्थगर प्रस्ताव दिली अरविंद सावंतांनी प्रस्ताव दिला प्रस्ताव आणि चर्चा करा म्हणतो अधिक महत्वाचा विषय करा असा आहे की संसदेमध्ये मी हा विषय मांडलेला आहे ही पक्षाची भूमिका आहे राज्यसभेत मी तोच विषय मांडलेला आहे की अजित पवारांचा जो अपघात आहे तो संशयास्पद आहे त्याची न्यायालयीन चौकशी होणं गरजेचं आहे सिटींग जजकडून हे राज्यसभेतनं वारंवार मांडलेलं आहे चला सांगतात सुनेत्रा पवार जर उपमुख्यमंत्री झाले तर ता आनंदाने त्यांना आशीर्वाद देणार देना... मग त्या चुकीचं काय ते या घरातल्या पवार कुटुंबाचे आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचे शरद पवार हे भीष्मपितामा आणि ते आशीर्वाद त्यांचं मन मोठं आहे पवारसाहेबांचं पवारसाहेब लहान सहान गोष्टीमध्ये कुठंच बसत नाही अनिल देशमुख यांनी नितीन गडकरींना खासगी विमानाने प्रवास करण्याची वॉर्निंग दिली आहे अजित पवारांच्या अपघातांजय राऊत यांनी जोरदार अशा पद्धतीनं आक्षेप घेतलेला आहे आणि महाराष्ट्राला पटेल तेच करावं असं म्हणत प्रफुल्ल पटेल यांचा एक नव्हे तर दोन्ही पाय हे भाजपमध्ये आहेत अशी जोरदार टीका केलेली आहे तर माझ्या ट्विटनंतर खाई त्याला खवखवे अशी अवस्था आहे असं म्हणत राऊतांनी जोरदार निशाणा साधलेला आहे चाळीस पन्नास वर्षांपूर्वीचं राजकारण नेमकं काय होतं हे सांगण्याचा सा प्रयत्न मी केला आहे मात्र माझ्या या एक्सपोजनंतर खाई त्याला खवखवे अशी ही स्थिती आहे असे त्यांनी म्हटलेलं आहे तर ऑडिओ क्लिपवरती सुद्धा त्यांना प्रश्न विचारण्यात आला मात्र हा तांत्रिक भाग आहे त्यामुळे त्यावर भाष्य त्यांनी केलेलं नाही आहे आणि चंद्रपूर मध्ये काहीही झालं तरी भाजपसोबत जाणार नाही ही, ही भूमिका असल्याचंही त्याने ठणकावून सांगितलेलं आहे तांत्रिक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका अनामिक रहस्यमय भीतीपोटी आपलं काहीतरी उघड पडेल अमेरिकेतून या भीतीपोटी देशाचा शेतकरी कष्टकरी मजूर वर्ग शेतमजूर यांचं रक्त आणि घाम याचा सौदा अमेरिकेच्या पायाशी आणून ठेवला अमेरिकेकडून तेल घेणार आहेत घ्या रशियाकडून तेल घ्यायचं नाही प्रेसिडेंट ट्रम्पची अट आहे आपण झुकलेला आहात मिस्टर मोदी छप्पन इंच छातीवाले आणि कृषी उत्पादन अमेरिकेची झिरो टेरिफ कोणत्याही कराशिवाय भारतात येतील त्याच्यामध्ये सगळं काय आहे पियुष गोयल खोटं बोलत आहेत सर्व शेती उत्पादनं कापूस मका गहू धान्य फळं फुलं दूध चीज ही सर्व कृषी उत्पादनं सडका माल त्यांचा भारताच्या कृषी बाजारपेठेत येईल आणि तो भारतीय शेतकऱ्यांपेक्षा कमी दरात विकला जाईल त्याच्यामुळे भारतीय शेतकरी हा त्याला आत्महत्या करण्याच्या दुसरा कोणताही मार्ग राहणार नाही आज तो आत्महत्या करतोच आहे कोणत्या भीतीपोटी मोदीने हा करार केला अठरा टक्के टेरिफ कमी झालं म्हणून भाजपचे लोक आनंद उत्सव साजरा करत हा पण भारतावरती मूळ टेरिफ हे साधारण सव्वा तीन टक्केच होतं ना मनमोहन सिंगच्या काळामध्ये ते अडीच टक्के सुद्धा नव्हतं अठरा टक्के टेरिफ आपल्यावरती लागून पुन्हा भारत अमेरिकेच्या अनेक अटी मान्य करून अमेरिकेच्या शेतकऱ्यांचं द ग्रेट अमेरिका बनवण्यासाठी द ग्रेट इंडियाला त्यांनी खड्ड्यात घातल्या पण सर अलीकडे परराष्ट्र धोरणामध्ये असं दिसतं की ते म्हणतात की आपण रशियाकडनं तेल खरेदी बंद केली म्हणून आम्ही असं करतो म्हणजे आपलं परराष्ट्र धोरण हे अमेरिकेच्या मांड्यावर पर... परराष्ट्र धोरण प्रेसिडेंट ट्रम्प ठरवतोय आपलं संरक्षण विषयक धोरण प्रेसिडेंट ट्रम्प ठरवतोय आपलं आर्थिक धोरण प्रेसिडेंट ट्रम्प ठरवतोय हे तीन प्रमुख धोरणं जेव्हा एखादा परका देश ठरवतो तेव्हा या देशाचं सार्वभौम होतं त्या देशाच्या पायाशी या देशाच्या राज्यकर्त्यांनी गहाण टाकलेलं आहे आणि हे केव्हा होतं जेव्हा तो देश या देशाच्या राज्यकर्त्यांना कुठल्या तरी प्रकरणामध्ये हो ब्लॅकमेल करतो काल राहुल गांधीने सांगितलंय की एपिस्टन फाईलचा बराचसा माल अद्याप यायचा एक फाईल उघडून प्रत्यक्ष प्रत्यक्ष प्रधानमंत्र्यांचं नाव आल्यावर पुढल्या बारा तासामध्ये करारावर सह्या झालेल्या आहेत तर भारताचं